आता आषाढ महिना चालू झाला आहे, तर येणार आहे आता एकादशी. तर त्याच्यासाठी आपण बनवणार आहोत वरीच्या तांदळाचा भात. त्यासाठी आपल्याला वरीचे तांदूळ लागतील. नीट स्वच्छ असे करून घ्या, त्यात काही खडे असतील तर ते सगळे काढून घ्या. आणि मी इथे बटाटा घेतला आहे, शेंगदाणे आणि मिरची घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये आपण तूप घ्यायचं आहे. ते थोडंसं गरम झालं, करपवायचं नाही आहे आपल्याला. ते थोडंसं असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये वरीचे तांदूळ आहे ते चांगले परतवून घ्यायचे आहेत. परतवून घ्यायचे, वास येईपर्यंत असा छान सुगंध असा येतो त्याचा.
खूप असे लालसर नाही करायचे.
तसे परतवून घ्या. थोडा वेळ लागतो पण हलवत राहायचं, नाही तर ते खालनं करपतात. तर थोडंसं मिक्स करायचं त्याला. नीट चांगल्या बाजूने सगळीकडनं ते असे भाजून घ्यायचे. थोडासा लालसर गुलाबी असा कलर येतो त्याचा. ते झाल्यानंतर मग पुन्हा ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, थंड करायला द्यायचे आणि त्याच भांड्यामध्ये परत तूप घ्यायचं आहे. जसं आपण वरीचे तांदूळ घेतलेले आहेत त्याप्रमाणे घ्या तुम्ही. थोडं जास्ती तूप टाकलात तरी चालू शकतं. तर त्या तुपामध्ये मग आपण हे जिरं घ्यायचं आहे. चांगलं जिरं असं तडतडायला द्यायचं. जिरं झाल्यानंतर, तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करूयात, मिरची ॲड करूयात. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करू शकता. आणि मग त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट पण मी ॲड करणार आहे. शेंगदाणे तर नुसते ॲड केलेलेच आहेत, ते पण चांगले असे परतवून घ्यायचं आहे, आपले कुठेही करपवायला नको. आणि त्याच्यामध्ये बटाटी अशी बारीक अशी हे कट करून घ्या, जास्त मोठी ठेवू नका. अशा प्रकारे मी घेतलेली आहेत. तर ती पण चांगली अशी परतवायची, त्याच्यावरच जराशी शि-, शिजवून घ्या ते, म्हणजे अर्ध कच्चं नको राहायला. हा तुम्ही भात आपण कुकरमध्ये पण दोन शिट्ट्यांमध्ये करू शकतो. सेम प्रोसेस आहे, तसंच तुम्ही करून कुकरलाही लावून पटकन असा का हवा असेल तर ते करू शकता. कारण ह्याच्यामध्ये थोडं ते भाजण्यासाठी शिजण्यासाठी वेळ जातो, तो कुकरमध्ये केला तर पटकन होतो. तर सेम मेथड यूज करायची आहे. मग आता त्याच्यामध्ये आपल्याला वरीचे तांदूळ जे मगाशी आपण भाजून घेतलेले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. आणि सेम टाईमला एका बाजूला पाणी गरम करायला घ्या, कारण आपल्याला याच्यामध्ये पाणी पण ॲड करायचं आहे. आणि जसं पाणी गरम झालं की मग ते त्याच्यामध्ये ॲड करा. थंड पाणी घालू नका, कारण हे गरम झालेलं असतं, त्याच्यामध्ये थंड पाणी घातलं तर मग त्याचं शिजण्याचं हे कमी होऊन जातं. त्यामुळे ते थोडं उकळलेलं पाणी असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून ते शिजायला ठेवायचं, कारण वरीचे तांदूळ हे फुगतात शिजताना. मग ते दह्याबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर तुम्ही एन्जॉय करून खाऊ शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा, म्हणजे तुमचे फ्रेंड फॅमिलीमध्ये पण कोणी बघू शकतात. असं हे उकळतं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आता श्रावण महिना येणार आहे, तर उपवासासाठी काय काय पदार्थ खाता येतील, पटकन असे होणारे काही रेसिपी असतील त्या मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. जर कोणी व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर प्लीज करा. चॅनलला सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत, आपल्याला ते फ्री मिळतं. तर ते प्रेस करा आणि सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ कधी अपलोड होत आहेत ते तुम्हाला नोटिफिकेशनमधून कळते. तर आता मी रिसेंटली काही नॉनव्हेजच्या डिश पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही चॅनलवर व्हिजिट करू शकता. ह्यामध्ये सगळं झाल्यानंतर एंडला चवीप्रमाणे मीठ ॲड करा आणि नंतर ते शिजायला ठेवा. त्याच्यावर ताट ठेवायचं, ताटावर पाणी ठेवायचं आणि कमी गॅसवर ते शिजायला ठेवून द्यायचं. एक दहा पंधरा मिनटामध्ये आपला भात हा रेडी होतो. हा हलका फुलका असा भात असतो, पचायला पण चांगला असतो. आपण एरवी पण असं नाही की उपवासाच्याच दिवशी खाल्ला पाहिजे, असाही आपण मध्ये कधीही खाऊ शकतो. हा दही आणि उपवासाच्या चटणीबरोबर तुम्ही हा मस्तपैकी खा.